जळगाव शहरातील साईनगर भागातील भक्त मध्य प्रदेशातील ओंकारेश्वरजवळ बकावा येथे शिवलिंग घेण्यासाठी क्रुझर वाहनातून जात होते. घरापासून निघाल्यानंतर अवघ्या काही अंतरावरच बांभोरीजवळ महामार्गावर त्यांच्या वाहनाला भरधाव वाळूच्या डंपरनं धडक दिली. या अपघातात क्रुझरमधील 3 जणांचा जागीच मृत्यू झाला तर 4 जण जखमी झाले आहेत. ही घटना शुक्रवारी सकाळी 7 वाजता घडली. विजय हिम्मत चौधरी वय 40 साईनगर, तुषार वासुदेव जाधव वय वर्ष 28 आणि भूषण सुभाष खंबायत वय वर्ष 35 राहणार साईनगर अशी मृतांची नावे आहेत. जळगावातील खोटेनगर परिसरात असलेल्या साईनगर भागात शिवमंदिराची उभारणी करण्यात आली आहे. या मंदिरात प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी शिवलिंग घ्यायला शुक्रवारी सकाळी 6:30 वाजता क्रुझर गाडीने साईनगरातील 7 ते 8 जण क्रुझर गाडीने ओंकारेश्वरला निघाले होते. घरापासून अवघ्या 5 मिनिटांच्या अंतरावरच बांभोरी गावाजवळ समोरून येणाऱ्या भरधाव वाळूच्या डंपरने क्रुझरला जोरदार धडक दिली. या अपघातात विजय हिम्मत चौधरी, तुषार वासुदेव जाधव आणि भूषण सुभाष खंबायत या 3 जणांचा जागीच मृत्यू झाला. तर दिलीप साळुंके, KD Patil, Anil Thackeray, Bapu Patil हे 4 जण गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावर जळगाव शहरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पाळधी पोलीस स्टेशनला घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यासाठी ग्रामस्थांच्या मदतीने प्रयत्न सुरू केले होते. त्यानंतर पोलीस स्टेशनला घटनेची नोंद करण्याचं काम सुरू आहे. मृतभूषण खंबायत यांचे साईनगर येथे प्रोव्हिजन आहे. त्यांच्या पश्चात आई, वडील, भाऊ, बहीण, पत्नी, एक मुलगी असा परिवार आहे. तर विजय चौधरी हे शेरी तालुका धरणगाव येथे जिल्हा परिषदेच्या शाळेत माध्यमिक शिक्षक असून त्यांच्या पश्चात आई, वडील, एक मुलगा, एक मुलगी, पत्नी असा परिवार आहे. तुषार जाधव हा ड्रायव्हर असून त्यावरच कुटुंबाचा उदरनिर्वाह करतो. त्याच्या पश्चात आई, वडील, भाऊ, पत्नी असा परिवार आहे. दरम्यान मयत झालेल्या सर्वांच्या कुटुंबियांनी रुग्णालयात एकच आक्रोश केला होता.